आज आपण घरच्या घरी तीन ते चार महिने टिकणारी धने आणि जिऱ्याची पूड कशी बनवून ठेवायची ते बघणार आहे. त्यासाठी मी हे धणे घेतलेत. आता जेवढी तुम्हाला पूड बनवायची आहे त्या हिशोबाने धणे घ्या. हे दोनशे ग्रामचं माझं पॅकेट होतं, ते सर्व मी घेतलं आहे. आता गॅसवर कढई ठेवली आहे, कढई आपली तापली आहे. त्याच्यामध्ये हे धणे टाकून आपल्याला एकदम बारीक गॅसची फ्लेम करून छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. भाजून म्हणजे एकदम पण लाल करायचे नाही आहेत, त्याला गरम करायचे आहेत. असे दोन तुकडे धन्याचे झाले की समजायचं धणे आपले तापले आहेत. आता हे आपण धणे काढून घेऊया एका ताटामध्ये. त्याच कढईत मी जिरं पण टाकते. जिरं पण आपल्याला छान असं थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे, जास्त करपवायचं नाही आहे. गॅसची फ्लेम बारीक ठेवूनच आपल्याला जिरं पण छान असं भाजून घ्यायचं आहे. जिरं पण आपलं भाजून झालं आहे, ते पण आता काढून घेते मी एका ताटामध्ये. असं आपले धणे जिरे दोन्ही पण भाजून झाले. धणे आपले थोडे कोमट झालेत. कोमट असतानाच आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे. आधी आपण धणे वाटून घेऊया. मिक्सरचं भांडं आपल्याला छान सुकं करून घ्यायचं आहे. असं छान सुकं करून घेतलं आहे मी. त्यात आपण धणे टाकून घेऊया. आधी धणे मी आधी वाटून घेते. अशी धने जिऱ्याची पावडर तुम्ही वाटून ठेवलात तर कोणत्याही भाजीत तुम्ही सुक्या घालून वरच्या त्याचा अजून स्वाद वाढवू शकता. बाहेर जी बाजारात धने जीरे पावडर भेटते त्याला एवढा सुगंध नसतो, खमंगपणा नसतो, जेवढा आपण घरी धने जीरे पावडर बनवतो आणि पुरवठ्याला पण भरपूर प्रमाणात राहते ती. म्हणून अशी घरीच्या घरी बनवलेली धने जीरे पावडर कधीही चांगलीच. आता ही धनेपूड आपली झाली, जीरेपूड पण आपण छान अशी वाटून घेतली आहे बारीक. आता ह्या काढून घेऊया आपण. कशी वाटली तुम्हाला ही घरच्या घरी बनवलेल्या धणे जिरे पावडरची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.